अगदी सुंदर आणि एकदम छान कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. कलर पण तुम्ही बघू शकता, वाव किती सुंदर कलेक्शन, अगदी हेवी कॉम्बिनेशन आहे. याच्यात ऑल ओव्हर तुम्हाला कॉपर जरीचं काम मिळणार आहे. पूर्ण छानपैकी असं धुपछाव याच्यावर तुम्ही त्या सतरा नंबर लिफ्ट सरळ चौथ्या फ्लोअर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. बघू शकता एवढा पैठणीमध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी हा व्हिडिओ खूप छान होणार आहे तुमच्यासाठी. जर सिल्कचं दुकान तुम्हाला चालू करायचं असेल, म्हणजे की सिल्क साड्यांचं जर तुम्हाला दुकान चालू करायचं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच बेस्ट असणार आहे. कारण की तुम्हाला सिल्कची व्हरायटीज एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये मिळणार आहे, क्वालिटी एवन मिळणार आहे, रेंज पण त्याच्यापेक्षा छान मिळणार आहे. आणि प्रत्येकाला वाटतं की रेंज चांगली, एकदम स्वस्त आणि क्वालिटी चांगली पाहिजे. तर मंडळी तुम्ही बघू शकता थोडेसे सॅम्पल्स आणले मी तुमच्यासाठी, जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे की कशा टाईपचे कलेक्शन असतात Jalan Mega Mart मध्ये. तर आपण एक एक कलेक्शन एक मी तुम्हाला दाखवणार आहे. फर्स्ट कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आणि एकदम छान कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. कलर पण तुम्ही बघू शकता, वाव किती सुंदर कलेक्शन, म्हणजे कलर आहे आणि हा कलर असा आहे, युनिक कलर आहे. लाल, हिरवे, पिवळे आपण तर बघतच असतो, पण हा कलर काहीतरी वेगळा आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता सिल्वर जरीचं याच्यावर छानपैकी काम मिळणार आहे. अगदी तुम्हाला ऑल ओव्हर या पद्धतीने प्रिंट मिळणार आहे आणि हेवी तुम्हाला रिच पल्लू येणार आहे. खूपच सुंदर कलेक्शन आहे मंडळी. म्हणजे की काय लिटरली तुम्हाला सांगायला गेलं की सगळ्यांनाच हा कलर आवडेल आणि डिझाईन पण सगळ्यांनाच आवडेल. तर चला मी तुम्हाला नेक्स्ट कलेक्शन दाखवते, अगदी छान आहे. आणि सर्वात मेन गोष्ट तुम्हाला सांगायची विसरली मी, याच्यावर तुम्हाला छानपैकी पोस्टर मिळणार आहे आणि या पद्धतीने तुम्हाला टिकली पण मिळणार आहे. म्हणजे माझी टिकली वेगळी आहे पण तुम्हाला या पद्धतीने टिकली मिळणार आहे आणि विथ तुम्हाला हेवी बॉक्स पण मिळणार आहे, जेणेकरून सेल आउट करायला तुम्हाला खूपच सोपं जाणार आहे. काय असतं ना, बॉक्स पॅकिंग असली ना तर कस्टमरला असं वाटतं की खूपच महाग साडी असणार आहे, खूपच महाग प्रॉडक्ट असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बॉक्स पॅकिंग ठेवू शकता. बघा हे पण खूप सुंदर आहे, टू टोन मटेरियल आहे मंडळी, अगदी हेवी कॉम्बिनेशन आहे. याच्यात ऑल ओव्हर तुम्हाला कॉपर जरीचं काम मिळणार आहे. पूर्ण छानपैकी असं धुपछाव याच्यावर तुम्हाला कलर असं दिसणार नाही, पण जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली इथे येणार ना तेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. जर तुम्ही कुठल्याही प्रॉडक्टचं इन्फॉर्मेशन माग मागत असाल किंवा इथं आल्यानंतर तुम्ही विचारता की हा प्रॉडक्ट आम्हाला हवाय, काय असतं ना पर डे प्रत्येक प्रॉडक्ट प्रत्येक रेंज अपडेट होत असते, त्याच्यामुळे तुम्ही काय करा स्क्रीनशॉट काढून ठेवत जा. असला माल अवेलेबल तर आमचे जे सेल्समॅन आहे ते तुम्हाला दाखवत असतात. तर चला आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. अगदी वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल मिळतात. जसं पोस्टर तुम्ही बघू शकता छानपैकी वेअर केली यांनी, अगदी सुंदर आहे, दिसायला खूप रिच आहे. म्हणजे तुम्हाला पंधराशे अठराशे प्लस बाहेर आरामात मिळेल, तर तुम्ही इमॅजिन करू शकता हजारच्या आतच तुम्हाला ही साडी मिळणार आहे. म्हणजे खूप सुंदर क्वालिटी वाईज रेंज वाईज खूप सुंदर आहे. लिटरली मी पण सांगते खूप स्वस्त साडी आहे. तुम्हाला वाटत असेल ना ते प्राइस विचारावी तर म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या त्या साडीचा आणि ऑनलाईनची आमची टीम बसली आहे त्याला तुम्ही त्यांना तुम्ही विचारू शकता. अगदी सुंदर आहे हे पण, नेव्ही ब्लू आणि तुम्हाला चॉकलेटी कलरचा पदर येणार आहे. याच्यावर तुम्हाला लाइनिंगचा कॉन्सेप्ट दिले गेला आहे. डिझाईन पॅटर्न खूप सुंदर असतात तो डिझाईन पॅटर्न तुम्हाला वेगवेगळं ठेवणं दुकानात खूप जरुरी आहे. बघा कस्टमर आहे, आणि लेडीज लोकांना सवयच असते की खूप गोंधळ गोंधळ घालतात की हे नको ते, ते नको, कारण ते दहा व्हरायटीज बघतात तेव्हा ते एक सिलेक्ट करतात. त्याच्यासाठी तुमच्याकडे व्हरायटीज डिझाईन पॅटर्न ठेवणं खूप जरुरी आहे. काय असं ना, आता लेडीज लोकांना कसं आहे, सगळ्यांपेक्षा वेगळी मी दिसली पाहिजे अशी मेंटॅलिटी कस्टमराची असते, लेडीज लोकांची असते. त्याच्यामुळे काय असतं ना, तुम्ही काय करा असे वेगवेगळे कॉन्सेप्ट ठेवा जेणेकरून तुम्ही तीनही असं तीन साड्यांचा म्हणजे प्रॉडक्ट जरी दाखवलं तरी तिघांपैकी दोन आरामात सिलेक्ट होतील. असे युनिक डिझाईन ठेवायचे की जेणेकरून कस्टमरला पटकन लक्षात आलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला एकदा इथे व्हिजिट करावं लागेल. कसं तुम्हाला जर यायचं असेल डायरेक्टली तर Surat स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर आहे. सरळ Raghukul Textile Market आहे, सतरा नंबर लिफ्ट, सरळ चौथ्या फ्लोअर तुम्हाला Jalan Mega Mart मिळणार आहे. बघू शकता एवढा पैठणीमध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. मोराचा ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदर मिळतो. खूप सुंदर कलेक्शन आहे हे पण आणि छानपैकी त्यावर तुम्हाला टसल्स मिळणार आहे. बघू शकता खूप सुंदर ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर आहे. वेअर केल्यावर तर चार लोक आरामात तुम्हाला विचारतील की ही साडी तुम्ही कुठून आणली. तर असे कलेक्शन ठेवा मंडळी की जेणेकरून तुमचा बिझनेस पण पटापट ग्रोथ करेल, पटकन तुमचं दुकान पण छोट्याचं मोठं कधी होऊन जाईल हे तुम्हालाही कळणार नाही. असे कलेक्शन ठेवा, कारण एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जुडण्याचा हाच फायदा असतो ना. जसं हे तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झा सिल्क मध्ये तुम्हाला छानपैकी ग्रीन चार्ट मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. अगदी छान मटेरियल आहे मंडळी, खूप सुंदर कलेक्शन आहे. अगदी एकदम बारकीने कुठलीही डिझाईन पॅटर्न असते ना मंडळी, इथं आमच्याकडे चेक केली जाते, कारण कस्टमरला कुठलीही चुकीची गोष्ट जाऊ नये किंवा कुठल्याही गोष्टीचा फ्रॉड होऊ नये हे आम्ही बारकीने लक्ष देतो. कारण काय असतं ना, कस्टमरला जर चुकीची गोष्ट जर चालली गेली चुकून तर त्यांचंही कस्टमर बिघडेल आणि तुम्हीही आमच्यापासून बिघडून जाणार. कारण तुम्ही आमच्यापासून जर बिघडले किंवा म्हणजे नाराज झाले तर तुम्ही काय एकदाच येणार, पुन्हा पुन्हा येणार नाही. त्याच्यासाठी जे पण वर्क असतं, डिझाईन असते ते एकदम बारकीने चेक केले जाते. त्याच्यासाठी पण वेगळे लोक असतात चेक करण्यासाठी, कारण काय असतं ना, चेक केल्यानंतरच कस्टमरला कुठलीही गोष्ट आम्ही प्रोव्हाइड करत असतो. तर लास्टला आपण कलेक्शन बघूया, अगदी सुंदर आहे हे पण. हे बघू शकता, याच्यात तुम्ही कलर बघू शकता, लाईट आणि डार्क असं छानपैकी याच्यावर तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. कुयऱ्यांचा याच्यावर तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. अगदी वेगळं कॉन्सेप्ट आहे हे पण. म्हणजे मी तुमच्यासाठी सगळे खास आमचे जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी मी खास घेऊन येते की त्यांना नवीन नवीन डिझाईन पॅटर्न समजले पाहिजे, नवीन नवीन डिझाईन किंवा रेंज कळली पाहिजे की कशा पद्धतीने तुम्हाला इथं कॉन्सेप्ट मिळत असतात. म्हणजे एक रिअल मॅन्युफॅक्चरर सोबत जुडा. बिझनेस जो आपला आहे कपड्यांचा असो किंवा कुठल्याही प्रॉडक्टचा आपला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर एका रिअल मॅन्युफॅक्चरर सोबतच जुडून करा. कारण काय, आपल्याला रेंज क्वालिटी जर ए वन पाहिजे असेल आणि ग्राहकाला तेच मेन असतं की आपल्याला रेंज क्वालिटी ए वन पाहिजे असते. तर मंडळी आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल ते व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.